मंत्र्याची मुक्ताफळे या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. जबाबदार मंत्री बेजबाबदार वक्तव्य करत असतील तर तो नीचपणाचा कळस आहे. ते कुठल्या पक्षाचे कुणाचा हा काहीही तर संबंध नाही. जर यांना बोलण्याचं तारतम्य नसेल तर हे विधिमंडळात कसे जातात? बरं, विधिमंडळात गेलेले आहेत फक्त एवढंच नाही तर ते कॅबिनेटमध्ये सुद्धा आहेत. आणि असे कॅबिनेटचे लोक जर अकलेचे तारे तोडू लागले तर मग सामान्यांचं काय चुकलं चुकलं? सध्या भारत पाक या ठिकाणी जे काही तणावाचे संबंध आहेत, pahalgam हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतानं त्या ठिकाणी वॉटर स्ट्राईक केला, सर्जिकल स्ट्राईक केला, म्हणजे एअर अटॅक केला, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी भारतानं प्रत्युत्तर दिलं. आणि हे देत असताना pahalgam हल्ला झाला त्यावेळेस त्या ठिकाणी एका भगिनीचा पती लग्नाच्या अवघ्या पाच दिवसामध्ये मरतोय. तिथं अतिरेकी धर्म विचारून त्यांना गोळ्या घालतात. अतिरेकाचा हेतूच आहे की इथं धर्माधर्मामध्ये फूट पाडणं, परंतु इथले मंत्रीच याला जर सहकार्य करत असतील तर ही मात्र खेदाने नमूद करावी लागणारी बाब या ठिकाणी आहे. मध्य प्रदेशमधील भाजपाचे कॅबिनेट मंत्री vijay shah यांनी अकलेचे तारे तोडलेले आहेत. त्यांनी अकलेचा प्रदर्शन केलेलं आहे की कुठल्या लेवलला एक मंत्री बोलू शकतो, हे अत्यंत घाणेरडं कृत्य त्यांनी केलं. मोदीजींचं समर्थन करता करता त्यांनी अतिशय चुकीचे वक्तव्य या ठिकाणी केलेले आहे. भारत पाकिस्तान संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी आणि जे ऑपरेशन सिंदूर केंद्र सरकारनं राबवलं तर त्यासाठी या ठिकाणी या दोन भगिनी पुढे आणल्या होत्या, व्योमिका सिंग आणि <clears throat> आणखी एक मुस्लिम महिला. तर या दोन महिला या ठिकाणी सोफिया कुरेशी या दोन महिलांना या ठिकाणी पुढे करण्यात आलं होतं. सोफिया कुरेशी या भारताने काय काय पाकिस्तानवर कुठल्या पद्धतीने अटॅक केलेला आहे, पाकिस्तान किती कांगावा करतोय हे सांगण्याचा प्रयत्न केला. बरं, या सोफिया कुरेशीवर अतिशय वादग्रस्त वक्तव्य या vijay shah नावाच्या मंत्र्यानं केलेलं आहे आणि एक याचिका जबलपूर उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली आणि या याचिकेत असा आदेश देण्यात आला की या मंत्र्यावर गुन्हे दाखल करा. इंदोरीच्या वानपूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एक भडकाऊ वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य करायचं आणि नंतर सावरासावर सावर करायची आणि पुन्हा म्हणायचं ते चुकून झालं, पुन्हा म्हणायचं ते मोडून तोडून मीडियानं दाखवलं, पुन्हा म्हणायचं मी दहा वेळा माफी मागायला तयार आहे, परंतु पहिल्यांदा शेण खाण्याचा पराक्रम या मंत्र्यानं केलेला आहे. ही अत्यंत दुर्दैवी आणि शरमेची गोष्ट आहे. या ज्यावेळेस pahalgam मध्ये त्या एका महिलेच्या पती तिनं गमावला त्यावेळेस अनेकांनी तिला ट्रोल केलं, कारण त्याच्या वाढदिवसानिमित्त एक रक्तदान शिबिर ठेवलं आणि तिनं फक्त दोन एकच वाक्य म्हटलं, कोणतं की काश्मीरी आणि भारतीय मुस्लिमांना संशयाच्या नजरेत पाहू नका. काय चुकीचं आहे?
लगेच इतक्या खालच्या शब्दामध्ये ट्रोलरनं तिला ट्रोल केलं त्या भगिनीला की विचारताच होईल. इकडं ऑलिम्पिकपटू नीरज चोप्रा याच्या आईला सुद्धा ट्रोलर्सनं भयानक ट्रोल त्या ठिकाणी केलं. आता नीर-, नीरज चोप्राचे आणि पाकिस्तानच्या एका खेळाडूचे चांगले संबंध आहेत आणि त्याच्या आईनं या संदर्भात एक वक्तव्य केलं. इतकंच नाही तर आपले या ठिकाणी, अं, एक जबाबदार अधिकारी, आता आपण त्यांचे नाव आणि पदही घेऊ नये, तर ज्यांच्यावर ही मोहीम या ठिकाणी होती त्यांना सुद्धा अत्यंत अतिशय खालच्या पातळीवर ट्रोल केलं हो या भक्तांनी. इतकंच नाही तर त्यांच्या मुलीपर्यंत हे लोक गेले, म्हणजे किती घाणेरड्या प्रवृत्ती या ठिकाणी आहेत. तर vijay shah नावाचे एक मंत्री, अ, या ठिकाणी आहेत, मध्य प्रदेशमधले कॅबिनेट मंत्री आहेत. ते असं म्हणतात, अ, त्यांनी एक, एक भाषण त्या ठिकाणी दिलं आहे की मोदी जी के समाज के, मोदी जी समाज के लिए जी रहे हैं, समाज के लिए जान लगा रहे हैं. जिन आतंकवादियों ने हमारी बेटी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, इथपर्यंत ठीक आहे, ज्या आतंकवाद्याने आमच्या बहिणीचा सिंदूर पुसला, तर उन्हीं के बहन को भेजकर उन्हीं उनकी ऐसी तैसी करवाई. आता उन्हीं की बहीण म्हणजे कोण, तर सोफिया कुरेशीसाठी हे शब्दप्रयोग त्यांनी वापरलेले आहे. तर सोफिया कुरेशी अतिशय महनीय व्यक्तिमत्व आहे, त्यांचा एक ऐतिहासिक वारसा आहे. त्यांच्या आजी राणी लक्ष्मीबाई बरोबर इंग्रजांशी लढलेल्या आहेत. त्यांचे आजोबा लष्करामध्ये मोठ्या हुद्द्यावर होते, त्यांचे मिस्टर लष्करात मोठ्या हुद्द्यावर आहेत आणि त्या सुद्धा मोठ्या हुद्द्यावर आहेत. अशा या म्हणजे लष्कराचा ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या म-, व्यक्तीला निश्चितच मोदी सरकारला गर्व आहे आणि त्यांनी जाणून बुजून या ठिकाणी या महिलेला बोलायला, या दोन महिला भगिनींना बोलायला पुढे केलंय. आणि हे या आतंकवाद्याची बहीण असं सोफिया कुरेशीला हे मंत्री म्हणतात, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट या ठिकाणी आहे. आणि पुढं काय म्हणतात की आतंकवादियों के कपडे उतार उतार करके हम हिंदू ने हिंदुओं को मारा, म्हणजे आतंकवाद्यांनी कपडे काढून हिंदूंना मारलं असं तो मंत्री पुढे म्हणतोय. मोदी जी कपडे तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनकी समाज की बहन को भेजा. पुन्हा पुन्हा अशा प्रकारचा हा नीचपणा त्याच्या वक्तव्यातून हा दिसतोय की तुमने हमारी बहनों को विधवा किया है तो तुम्हारे समाज की बहन आकर तुम्हें नंगा कर देंगे. तुम्हारी समाज के म्हणजे इथं समाजाचा काय प्रश्न आहे, इथं ही लढाई भारतीयांची आहे. हे मंत्र्यांनी जबाबदारीनं ध्यानात ठेवलं पाहिजे. ही कुठल्याही जातीची नाही, कुठल्याही धर्माची नाही, ही भारताची आहे. भारताच्या सार्वभौमत्वावर हा हल्ला होता आणि इथं जर अशा प्रकारचा नीचपणाचा कळस होत असेल तर हे मात्र लाजीरवाणा आहे. यांचे कान टोचले नाही, यांची जागा जेलमध्ये आहे. हे बाहेर राहण्याच्या लायकीचे सुद्धा हे असे मंत्री नाहीत. आणि न्यायालयाचे आभार मानता येईल की त्यांनी या मंत्र्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. या मंत्र्यांना या अगोदरही अशाच नालायकपणाचा कळस गाठलेला होता. सध्याचे कृषी मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री आणि तेव्हा तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री या ठिकाणी शिवराज सिंग चौहान यांच्या बद्दल सुद्धा, महिलेबद्दल सुद्धा या ठिकाणी अतिशय घाणेरडी कमेंट केली होती, त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. तर अशा लोकांची जागा आता जेलमध्ये असली पाहिजे.